EWS रिझर्वेशनला क्वालिफाईड आहे, S C, S T, O B C आणि मराठा सुद्धा.
बरोबर आहे.
मग जर क्वालिफाईड आहे तर मग आयोग किंवा शासन EWS फॉर्म का नाही भरू देत, म्हणजे काय अडचण आहे? तर वन झिरो थ्री अमेंडमेंट सांगतं की अदर क्लासेस हे are not allowed E W S reservation, म्हणजे क्वालिफाईड नाही आहेत कोणी पण इतर वर्ग, असं स्पष्ट मेन्शन केलेलं आहे.
बरोबर.
तर याबद्दल सर एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचाच, तो जनहित अभियान वर्सेस केंद्र सरकारची केस आहे दोन हजार बावीस ची, आणि या केसमध्ये EWS रिझर्वेशनचा रिव्ह्यू झाला आणि याबद्दलचं जजमेंट देणारं खंडपीठ होतं न्यायमूर्ती चंद्रचूड यांचं, आणि चंद्रचूड यांच्या खंडपीठानं निकाल दिला की EWS reservation व्हॅलिड आहे आणि याचं पुनर्विलोकन व्हायची गरज नाही, आम्ही जे निकाल दिला ते करेक्ट आहे.
बरोबर.
तर अगोदर पाच न्यायाधीशांचं खंडपीठ होतं सर सुप्रीम कोर्टचं, आणि सुप्रीम कोर्टच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठानं निकाल देताना तीन विरुद्ध दोन असा निकाल दिला होता.
बरोबर.
ते तीन न्यायाधीश आहेत माहेश्वरी, न्यायमूर्ती माहेश्वरी, न्यायमूर्ती त्रिवेदी आणि न्यायमूर्ती पारडीवाला. या तिघांनी सांगितलं होतं की EWS reservation इकॉनॉमिकल बेसिसवर व्हॅलिड आहे, पण दोन इतर न्यायाधीश यांनी रिजेक्ट केलं होतं.
बरोबर.
ते दोन न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती उदय ललित आणि न्यायमूर्ती श्रीपती भट. ह्या दोघांचं म्हणणं होतं आम्ही EWS रिझर्वेशनच्या अगेन्स्ट नाही, पण आमचा प्रॉब्लेम काय, जे कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर आहे आणि इक्वॅलिटी आहे जे कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे.